चोपडा तालुक्यातील हिंगोणा येथे आज आमदार सौ. लताताई सोनवणे व माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या शुभ हस्ते व प्रयत्नातून एक कोटी दहा लाख रुपयांचा रस्ता काँक्रीटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. आज हिंगोणा येथे रस्ता काँक्रीटीकरण कामाचे भूमिपूजन आमदार सौ. लताताई सोनवणे व माजी आमदार अण्णासाहेब प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. हिंगोणा गावात आतापर्यंत सर्वात जास्त निधी रक्कम एक कोटी दहा लाख रुपयाचे मंजूर करण्यात आले. या कामामुळे मजरे व मौजे हिंगोणा दोन्ही गावांसाठी रस्त्याचा खूप मोठा फायदा होणार असून नागरिकांमध्ये प्रचंड आनंद व उत्साह दिसून आला. सदरील काम अतिशय चांगले करून घेण्याचे सूचना आमदार साहेबांनी केल्या. सदर काम मंजुरीसाठी सततचा पाठपुरावा श्री एस आर पाटील सर उपसरपंच मौजे हिंगोणा यांनी केला.
हिंगोणा गावात आज आमदार लता सोनवणे यांच्या प्रयत्नाने मंजूर एक कोटी दहा लाखाचं काँक्रिटीकरण, जे चारशे मीटर काँक्रिटीकरण हे मंजूर झालं होतं, त्याचं भूमिपूजन.
तसेच यापुढे मजरे व मौजे हिंगोणा दोन्ही गावांसाठी अजून निधी देण्याचे आश्वासन माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी दिले.
आमदार लता सोनवणेच्या प्रयत्नाने चोपडा तालुक्यामध्ये भरपूर कामं मंजूर झालेली आहेत.
यावेळी मजरे व मौजे हिंगोणा येथील सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या जवळपास जर पाहिलं तर चार ठिकाणी बंधारे आणि तीन ठिकाणी रस्त्यांचे कामांचे भूमिपूजन आहे.
Divya Maharashtra न्यूज करिता सतीश पाटील, हिंगोणे.
त्यात हिंगोणा गावात आज आमदार लता सोनवणे यांच्या प्रयत्नाने मंजूर एक कोटी दहा लाखाचं काँक्रिटीकरण, जे चारशे मीटर काँक्रिटीकरण हे मंजूर झालं होतं, त्याचं भूमिपूजन झालं. आमदार लता सोनवणेच्या प्रयत्नाने चोपडा तालुक्यामध्ये भरपूर कामं मंजूर झालेली आहेत. आजच्या जवळपास जर पाहिलं तर चार ठिकाणी बंधारे आणि तीन ठिकाणी रस्त्यांचे कामांचे भूमिपूजन आहे. त्यातला एक भाग म्हणून हा जो रस्ता आहे गावातला, की जो गावामध्ये रस्ता, गावातलं पाणी येतं, गावामध्ये त्याचा स्टेप अनइवन होतो आणि रस्ता खराब वाटला की बाहेरगावचे येणारे लोकांना वाटतं की गावामध्ये रस्ता चांगला नाही, म्हणून प्रत्येक गावामध्ये चोपडा तालुक्याच्या बहुतेक गावांमध्ये आपण हा जो रस्ता खराब होतो या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण टाकलेलं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये गावातले रस्ते चांगले राहिले पाहिजे, हा त्याच्या मागचा हेतू आहे. आणि हा हिंगोणा रस्ता जाणारा लासूर जाणारा शॉर्टकट आहे आणि लासूरला जाण्यासाठी लोक या रस्त्याचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. सातत्याने आपण याच्यावरचा सुद्धा निधी आणत असतो. दोन मोऱ्यांचा प्रॉब्लेम होते ते मागच्या वेळेला आपण सॉल्व्ह केले. आता गावातला हा चारशे मीटरचा रस्ता जो आहे हा कॉन्क्रिटीकरण होणार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी गावकऱ्यांना विनंती करेल की हा काम चांगल्या क्वालिटीचा करून घ्या. ठेकेदार काम करत असताना त्याला सहकार्य करा. काम खराब होत असेल तर तातडीने मला फोन करा किंवा इंजिनियरला फोन करा, पण हे काम होत असताना त्याच्यावरती लक्ष ठेवणं आपलं कर्तव्य आहे. आम्ही कामं खूप आणले, कामांचे भूमिपूजन होत आहेत, पण काही ठिकाणी आता विरोधकांना काहीच उरलेलं नाही सांगायला. मग ते विरोधक याप्रमाणे सांगतात की बुवा <clears throat> कामं खूप आहेत पण कामाच्या क्वालिटी नाही. आता क्वालिटी टेंडर बनवणारे इंजिनियर असतात, टेंडर घेणारे ठेकेदार असतात.
काम करून घेण्याचं काम इंजिनियरचं आहे. आम्ही फक्त भूमिपूजन करतो आणि निधी मंजूर करून आणतो. मग हा निधीचं चांगल्या क्वालिटीचं काम करून घेणं तसं तर ठेकेदारचं आणि इंजिनियरचं काम असतं आणि गावकऱ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. म्हणून मी गावकऱ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा विनंती करतो की चोपडा तालुक्यामध्ये जी कामं सुरू आहेत त्या सर्व कामांवर व्यक्तिशः आपण सुद्धा लक्ष ठेवा आणि चांगल्या क्वालिटीचे कामं करून घ्या. जवळपास अजून पाचशे कामांचे भूमिपूजन बाकी आहे. पाचशे कामावरती आमदार लक्ष ठेवू शकत नाही. साधं उदाहरण घ्या की आपल्या घराचं काम चालू असलं आणि जर आपण दोन तीन दिवस बाहेर गावी गेलो तर त्या घराच्या कामावर तर मिस्त्री पाणी मारत नाही व्यवस्थित, किंवा ते चाल सोडत नाही व्यवस्थित, किंवा सिमेंट कमी मारतो किंवा से पाणी रेती जास्त टाकतो, असा प्रकार होऊ शकतो. हा सार्वजनिक काम आहे. म्हणून आपल्याला विनंती करतो गावकऱ्यांना की हे काम चांगल्या पद्धतीने करून घ्या आणि त्यांना सहकार्य करा. कोणी उगाच त्रास देत असेल तर त्यालाही समजून सांगा की बुवा आपल्या गावाचं काम चांगलं होत असेल, वाईट काम होत असेल तर तातडीने बंद करा, मला फोन करा.